Gokul urban cooperative credit सोसायटीची स्थापना ही ज्या संस्थेच्या माध्यमातून चेअरमनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की आमच्या संस्थेच्या माध्यमातून गोर गरीब, दीन दलित, सर्वसामान्य दूध उत्पादक, छोटे मोठे व्यावसायिक यांना भविष्य काळामध्ये कर्ज द्यायचं आहे. अशासाठी एक चांगली संस्था आमच्या सांगोला परिसरामध्ये नव्यानं सुरू होत असताना या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते, ज्यांच्या अमृत हस्ते हा योग या ठिकाणी संपन्न होतोय, ते या गोकुळ दूध संघाचे सर्वे सर्वा आणि ज्यांच्या माध्यमातून हजारो लाखो कुटुंब ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं या ठिकाणी उभा केली, बळीराजा उभा केला दूध उत्पादक, असे कोल्हापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय विश्वनाथ आबा पाटील, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यतत्पर तरुण आमदार, आमचे सहकारी सन्माननीय बाबासाहेबजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माझे तरुण सहकारी सन्माननीय चेतनसिंह केदार, या ठिकाणी उपस्थित असलेले भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष या तालुक्याचे तरुण नेते सन्माननीय श्रीकांत दादा, दुसरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमच्या सुभाष नानांचे चिरंजीव आणि आमदार साहेबांचे पुतणे सन्माननीय सागरदादा, या तालुक्याचे ज्येष्ठ नेते सूतगिरणीचे माजी चेअरमन आमचे मार्गदर्शक सन्माननीय नानासाहेब लिगाडे, दुसरे आमचे सहकारी कारखान्याचे संचालक सन्माननीय अशोक भाऊ, त्याचबरोबर पांडुरंग भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी सभापती आमचे सहकारी सन्माननीय संतोषजी देवकते, अकोल्याचे एक तरुण सहकारी पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय नंदकुमार शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दुसरे तरुण सहकारी माननीय जगदीश पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व, सगळ्यांची नावं आता घेत नाही, सर्व मान्यवर मंडळी आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित असलेले दूध उत्पादक माय भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आता ह्या चेअरमनना मी सांगणार आहे, आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी जात असतो आणि तुम्ही आम्हाला बोलवलेल्या या दूध उत्पादकांच्या कार्यक्रमाला आणि प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही असतोच सगळेजण, सगळे समोर दूध उत्पादक आहेत. माझ्या माहितीप्रमाणे बाबासाहेब दूध उत्पादनाचा आपला कोणाचा काही संबंध नाही, तेव्हा आपण कुठल्या गाईला पाणी पाजलं नाही ना कधी धार काढली नाही. मग बाळासाहेब असतील, मी असेल, सागर असेल, श्रीकांत दादा असतो माझ्यात कधी कधी, त्याच्या त्यानं केलेलं असावं, नानासाहेब लिगाडे असतील.
पण या ठिकाणी बळीराजा जो आबा जगलेला आहे आमच्या या दुष्काळी पट्ट्यामध्ये, आम्ही बागेमध्ये सगळ्या जगामध्ये नाव केलं, पण दुर्दैवानं या बागा उद्ध्वस्त झाल्या. दरवेळेला या सांगोला तालुक्याच्या बळीराजाच्या नशिबाला कधीही चांगले दिवस अगदी रेअर, निश्चितपणानं कमी येतात. आणि म्हणून या ठिकाणी दुधाची धवल क्रांती आमच्या सांगोला तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दूध असलेला तालुका म्हणजे आपला सांगोला तालुका. आणि संबंध देशामध्ये नामांकित असलेला गोकुळ संघ, की जो संघ आजपर्यंतच्या काळामध्ये, आबा किती सालची स्थापना आहे तुमची? पासष्ट, म्हणजे जवळजवळ पासष्ट आणि बाळासाहेब किती वर्ष झाली? पस्तीस, पन्नास वर्ष होऊन गेली, साठ वर्ष होऊन गेली. महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे या दूध संस्थेच्या इतिहासामध्ये साठ वर्ष सलग शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी मदत करणारी या ठिकाणी जर संस्था असेल आणि ती टिकली. अनेक संघ आले, त्यांच्या लिक्विडेशनमध्ये निघून गेले. राज्यामध्ये अनेक स्पर्धेमध्ये आले गोकुळची स्पर्धा करायला, कुणी टिकलं नाही. अनेक जिल्ह्याचे संघ झाले, अनेक सगळे, एक माझ्या माहितीप्रमाणे गोकुळ सोडला आणि बोटावर मोजण्यासारखे पुणे जिल्हा दूध संघ सोडला तर महाराष्ट्रामध्ये कुठलाही दूध संघ शेतकऱ्यांच्या कडेला उपयोगाला पडणारा माझ्या माहितीप्रमाणे नाही. आमचे ज्येष्ठ नेते माननीय शिवाजी अण्णांनी जी व्यथा मांडली ती अतिशय योग्य आहे. की खाजगी दूध संस्थेचे अनेक या ठिकाणी पेव फुटलेले आहेत आणि आपल्याला मनमानी पद्धतीनं दर वाढवायचे, दर कमी करायचे. मी आबांना सांगेन, बाबासाहेब आपल्यालाही विनंती करेन की ही समस्या शिवाजी अण्णांनी मांडलेली अतिशय मोठी आहे. काय होतं, दूध आता माझ्या संस्थेनं पस्तीस रुपये केले की सगळी माझ्याकडे येते, सगळं दूध आलं बऱ्यापैकी सुरू झालं की पैसे उचल द्यायची आणि दुसऱ्याचं उचल आता सदोतीस रुपये झाले की मला सोडायचं आणि तिकडे जायचं. त्यामुळे कुठंच कुणाची स्थिरता नाही. तर दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये त्याची जी क्वालिटी आहे, काय फॅट वगैरे असेल त्या पद्धतीनं स्थिर दुधाचे दर, कुणीही दुधाचे दर मार्केटमध्ये शासनाच्या संमतीशिवाय कमी करणे, जास्त करणे हे शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीला घेऊनच झालं पाहिजे. या बाबतीमध्ये उच्च स्तरावर एखादी बैठक आपण लावावी. आम्ही व्यासपीठावरची मंडळी, बाळासाहेब आपणही आहात, आपण सगळे सत्तेतले मंडळी आहात, हे विद्यमान सदस्य आहेत, मी त्यांना विनंती करेन, मी आपल्याबरोबर त्या ठिकाणी मदत करेन. भविष्य काळामध्ये अण्णा आपण जो प्रश्न उपस्थित केला त्या बाबतीमध्ये आबांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक शिष्टमंडळ मुंबईला दूध मंत्री माझ्या माहितीप्रमाणे विखे पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे जाऊन आपण अण्णा हा एक प्रश्न मार्गी लावूया. अतुल अतुल सावे साहेब आहेत, तर बाळासाहेब अतुल सावे साहेब म्हणलं तुम्ही आणि अण्णा दोघंही भारतीय जनता पक्षाचे नेते आहात, तुमच्या मार्गदर्शनाखाली आबांना घेऊन आपण जाऊया. आणि त्या ठिकाणी या गोष्टीत जास्त मी वेळ घेणार नाही, परंतु हे या संस्थेचे चेअरमन आहेत संभाजीराव चौगुले, व्हाईस चेअरमन कंडे आणि सगळ्या संचालक मंडळांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आपल्या या परिसरामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी काढलेली ही जी संस्था आहे ही माझ्या माहितीप्रमाणे आपल्या जिल्ह्यातली पहिली संस्था आहे. संस्था अनेक निघाल्या, परंतु तुमच्या सगळ्या मंडळींनी उत्पादकांनी काढलेली ही संस्था आहे आणि ती खऱ्या अर्थानं तुमच्या उपयोगाला पडेल. फक्त आपली संस्था आता इथं धनश्री कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी चालली आहे. संस्था आमच्या सांगोला तालुक्यामध्ये आबा अख्ख्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या सगळ्या संस्था आहेत तेवढ्या आमच्या सांगोल्याला आहेत. त्याचं कारण असं की सांगोल्यातली आम्ही मंडळी व्यवहार पाळणारी मंडळी आहोत. त्यामुळं प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातली एक संस्था इथं आहेच आमच्या तालुक्यामध्ये. एक चांगलं वळण असलेला आमचा तालुका आहे. मी फार वेळ घेत नाही, अनेकांना बोलायचं आहे, मलाही पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी संयोजकाला विनंती केली की मला बोलायला परवानगी द्या. मी या गोकुळ अर्बन कोऑपरेटिव्ह संस्थेला मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी आपल्या दूध उत्पादकांना भविष्य काळामधले शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.